नमस्कार. जेना भरोसावर प्रमाण मराठीले अभिजात भाषाना दर्जा भेटना, त्या प्राकृतना आधार लीसन मराठीला अभिजात भाषाना दर्जा भेटेल शे. आज लोक प्राकृत, ज्ञानेश्वर, नामदेव येसनामा होती, त्या शब्द तुमले चालेत, त्या उशला तेनावर तुमले अभिजात दर्जा भेटना. आज लोक या अहिराणीमा होतात, त्यासे तुम्ही गावंढळ ग्रामीण म्हणसन, गावंढळ म्हणसन दूर लोटेत. आते अभिजात भाषाना दर्जाले नेनी उभं कय अशा समदा बोलीसले लीसन आते हाई प्रमाण मराठी वाटचाल करी राहिनी, हाई आनंदनी गोष्ट शे. आणि हाई अमळनेरमासून सुरुवात झाई. 97वा साहित्य संमेलन जे झाय होतं, तेनामा खानदेशातील बोली परिसंवाद ठेवेल होता. आते हाई पाचवं अहिराणी साहित्य संमेलन अमळनेर नगरीमा हुई राहिनं. हाई आनंदनी गोष्ट. विशेष म्हणजे येनामा ज्या नवीन प्रकार शे, वृत्तपत्रना काही सदर असतील, त्या अहिराणीमा हुई राहणार, अहिराणीमा नाटके लिखाई राहणार, अहिराणीमा कादंबऱ्या लिखाई राहणार. आणि एवढंच नाही तर अहिराणीमा आता काहीच कमी राहिलं नाही शे. म्हणसन मराठीले, अहिराणीले, वैदर्भीले, मराठवाडा बोलीले संगे चालणं स्वीकारी राहिनी. तेनासाठीच आते हाऊ अहिराणीना राज्यस्तरीय पुरस्कार जो भेटना, तो बी अहिराणीले मराठीना नजीक कय, हाई तेनच एक लक्षण शे. आणि येना पुढे अहिराणीच नाही तर महाराष्ट्रामधल्या ज्या सगळ्या बोली शेत, त्या बोली एकत्र येईसन हाई मराठी व्हयेल शे आणि ते प्रमाणत्व भेटेल शे. हे मराठीवाला खूप ध्यानमा होणं. फक्त काय होतं सुरुवातले, काही म्हणलं जाय की या सर्व बोली मराठीच्या उपबोली आहेत, पण या या नद्या समुद्राच्या उपनद्या आहेत असं म्हणताना ह्या सगळ्या नद्या मिळून तो समुद्र झाला आहे, हे सोयीस्करपणे विसरून या सगळ्या बोली मिळून ही मराठी झाली आहे, हे आता त्यांच्या लक्षात येत आहे आणि सर्व बोलींना त्या सोबत घेऊन चालतायत. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आपल्याला इथे अहिराणी साहित्य संमेलन अमळनेर नगरीमध्ये भरून अहिराणीचा जो उदो उदो होतोय, आत्तापर्यंत ग्रामीण साहित्य संमेलन झाले, अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन झाले, ही या संस्थेचं हे पाचवं संमेलन आहे. आणि यामध्ये यूट्यूब वगैरे या सगळ्या चॅनल्सनी दखल घेतली जाणे हे आनंद आहे.
सर, मागणी काय असणार या अहिराणी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या भाषेच्या संदर्भामध्ये?
आता नेमकं कसं आहे की आत्तापर्यंत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा नव्हता, तो आता मिळाला आहे. वास्तविक मराठी ही सर्व बोलींची मिळून झालेली आहे, तिला प्रमाणत्व देण्यात आलं आहे. ती कोर्टाची, पुस्तकांची, नियमांची भाषा होती. ती चार लोकांनी पुण्यामध्ये बसून तयार केलेली होती. ती पुण्यातली भाषा होती, ती कोल्हापूरची, खानदेशची किंवा विदर्भातली नव्हती. विदर्भातल्या माणसाला मराठवाड्यात काही कळत नव्हतं किंवा इतरत्र काही कळत नव्हतं. त्यामुळे आता या मराठीने या सर्व बोलींना स्वीकारलंय. पुढची मागणी ही असेल की आता या बोलींना आधी तुम्ही मराठीच्या सामाजिक आणि प्रादेशिक प्रभेद आहेत अशी मान्यता द्या आणि ह्या मराठीच आहेत, त्यांचे सामाजिक आणि प्रादेशिक प्रभेद आहेत असं म्हणून त्यांना जवळ घ्या.
आपला या सभागृहमा बाळासाहेब भदाणे, अध्यक्ष, इंदुबाई
म्हणजे प्रत्येकाला या मराठीचा अभिमान वाटेल, मराठी आपली वाटेल.
अभ्यासक्रमात समावेश व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड या बी येई शकस.
अभ्यासक्रमामध्ये समावेश,
अभ्यासक्रमामध्ये सर्व बोलींचा सहवास व्हावा, समावेश व्हावा.
त्यासनी बी विचारमंचावर या बसा अशी विनंती करस.
आता NCERTने अहिराणीची पहिल्या वर्गाची पुस्तकं तयार केली, तशी पारधी बोलीची, भिली बोलीची तयार करतायत. पाऊल आता महाराष्ट्र शासन उचलतंय, ही आनंदाची गोष्ट.
आपला परिचय?
मी डॉक्टर रमेश सूर्यवंशी, कन्नडमध्ये असतो. कनिष्ठ महाविद्यालयाला मी इंग्रजी शिकवत होतो. मी अहिराणी बोलीचा शब्दकोश तयार केला आहे, ओवी कोश तयार केला आहे, खानदेशातील कृषक जीवनविषयक सचित्र कोश तयार केला आहे आणि म्हणी आणि वाक्प्रचार कोश केला आहे. अहिराणी बोलीचं भाषावैज्ञानिक अध्ययन हे केलं आहे.
डॉक्टर अविनाश जोशी या बी आठे या सभागृहमा बसायला येतस,
अहिराणी बोलीचं सुलभ व्याकरण
संमेलन अध्यक्ष आहात आपण.
त्यासनी बी विनंती आहे
मी तिसऱ्या संमेलनाचा अध्यक्ष होतो, आताही या संमेलनाचा अध्यक्ष आहे.
आपण स्टेजवर विचार.
ओके,
हो, हे पाचवं अहिराणी साहित्य संमेलन जे साने गुरुजी आणि प्रताप शेटजींच्या या भूमीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की या संमेलनामध्ये लेखक, कवी, विचारवंत यासोबतच नवीन मीडिया म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यामध्ये जे रील स्टार आहेत अशांचा देखील सत्कार या संमेलनामध्ये करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यामध्ये अहिराणी भाषेतून खास असलेलं कवी संमेलन, अहिराणी भाषेतून सादर केले जाणारे सांस्कृतिक कार्यक्रम, एवढंच नाही तर एक समज असा आहे की अहिराणीमध्ये फक्त गाणे आणि विनोद निर्माण होतो, परंतु गंभीर विषयांवर देखील चिंतन अहिराणीतून होऊ शकतं. कारण कोणतीही भाषा ही जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असते. या दृष्टिकोनातून या संमेलनाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे.
अहिराणीचं संवर्धन होण्यासाठी सुद्धा या ठिकाणी उद्देश आहे.
अगदी नक्कीच सर, अहिराणीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी म्हणूनच आपण या ठिकाणी अहिराणी गौरव पुरस्कार देणार आहोत. त्याचप्रमाणे अहिराणी साहित्य भूषण पुरस्कार दिले जाणार आहेत. याशिवाय अहिराणी भाषेचा समावेश हा मराठी भाषेच्या अभ्यासक्रमात करण्यात यावा. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अहिराणी भाषा बोलली जाते, म्हणून विद्यापीठामध्ये अहिराणी अभ्यास मंडळ स्थापन केलं जावं या पद्धतीच्या मागण्या सुद्धा या संमेलनाद्वारे आम्ही करणार आहोत. या पद्धतीचे ठराव देखील आम्ही या संमेलनात करणार आहोत.
जबरदस्त एंट्री डॉक्टर दिगंबर माले सरेसनी.
आपला परिचय? आपला परिचय?
मी प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, मी या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाचा मुख्य संयोजक आहे.
खरा शेतकरी वाटेल दादा.
ठीक आहे.